नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yuva Shetkari ह्या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की टोमॅटोमध्ये दुरी फोडण्यामध्ये शेतकऱ्याला नेमकी काय काय अडचणी येतात आणि त्या अडचणी कशा प्रकारे आपण सॉल्व्ह करू शकतो. यामध्ये दोन गोष्टी आपण भाग करणार आहोत. त्यामध्ये पहिला भाग, ज्या शेतकऱ्यांचा माल म्हणजेच टोमॅटो आता संपलेले आहेत आणि त्यांच्या मनात दुरी फोडण्याचा विचार आहे. दुसरा भाग असा की ज्या शेतकऱ्यांचा प्लॉट चालू आहे आणि त्यांना वाटतं की आपले टोमॅटो हे दीर्घकाळ चालावे, मार्केट राहण्याची आशा आहे, अशा शेतकऱ्यांनी काय उपाययोजना आताच केल्या पाहिजे. या दोन्ही गोष्टी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की शेतकऱ्याच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचं काम आपण नेहमी करत असतो. आपला जो अनुभव आहे, आपल्याला ज्या गोष्टी माहिती त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजे, त्याच्यासाठी नेहमी प्रयत्न करत असतो. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ मी तुम्हाला देत आहे. मित्रांनो, पहिली गोष्ट, ज्या शेतकऱ्यांचा प्लॉट, आता दोन गोष्टी सांगून टाकतो, त्याच शेतकऱ्यांनी प्रयत्न करायचे आहे. आता यामध्ये दोन गोष्टी होत असतात. त्यात पहिली गोष्ट अशी की काही शेतकऱ्यांचा जो शेंडा असतो तो हिरवा असतो आणि ज्या फांट्या असतात त्या हिरव्या असतात खालून तर वरपर्यंत. त्या शेतकऱ्यांनी नक्कीच प्रयत्न करायला हवे, त्यांना चांगला आउटपुट यातून भेटू शकतो. पण ज्या शेतकऱ्यांचा पाला खालून तर वरपर्यंत खराब झालेला आहे आणि फांद्या कुठेतरी त्या काळ्या पडायला लागल्या आहे, अशा शेतकऱ्यांनी कृपया थांबून घ्यावे. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे जरी टोमॅटोला फुटवा झाला, फुटव्याला फुलकळी आली, फुलकळीला फळं आले, तर ह्या प्रोसेसिंगमध्ये तितका वेळ जातो जितका वेळ एका नवीन प्लॉटला सुरू होण्यापर्यंत म्हणजेच फ्लॉवरिंग येण्या इतका वेळ लागतो, इतका वेळ आपला तिथं जातो. आणि त्याच्यानंतर जे फ्लॉवर येतं, फळ येतं, त्या फळाला जे प्रॉब्लेम्स येतात ते टॅकल करण्यामध्ये जितका वेळ जातो, खर्च होतो, या शेतकऱ्याची ही जी गोष्ट आहे ही शेतकऱ्याला जमेची बाजू नाहीये. म्हणून शेतकऱ्याने इथं प्रयत्न करू नये. पण जर शेंडा चालू आहे, फांट्या आहे त्या हिरव्या आहे, अशा शेतकऱ्यांनी नक्कीच प्रयत्न करायला पाहिजे. मग प्रयत्न करताना काय काय गोष्टी करायला पाहिजे त्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहे. नक्कीच शेंडा फुटेपर्यंत गोष्ट मी तुम्हाला सांगितलं आहे. त्याच्यानंतर शेंडा फुटल्यानंतर कुठेतरी जे नायट्रोजनचं प्रमाण आहे ते चालू ठेवलं पाहिजे. त्याच्यामध्ये तेरा झिरो पंचेचाळीस असेल, कॅल्शियम नायट्रेट सारख्या ज्या ग्रेड असतील, म्हणजे कॅल्शियम नायट्रेट तुम्ही दिलं तर नायट्रोजन तुमच्या पिकाला उपलब्ध होतं, जेणेकरून फुटवा होण्यासाठी मदत होते. मग ह्या ज्या गोष्टींची काळजी आहे ती शेतकऱ्याने घेतली पाहिजे. त्याच्यानंतर फ्लॉवर सेटिंगसाठी दोन चार व्हिडिओ मी तुम्हाला आधीच आपल्या युट्यूब चॅनलवरती दिले आहेत की कशा प्रकारे तुम्ही फ्लॉवर सेटिंग करू शकता. त्याच्यानंतर जो तुम्हाला फुटवा पाहिजे तो फुटवा कसा घेऊ शकतात. एक अतिशय महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला इथे सांगायची होती की तुम्ही जेव्हा पांढऱ्या मुळ्या चेक करता तेव्हा तुम्हाला पांढऱ्या मुळांची जी वाढ आहे ती झालेली दिसत नाही. मग अशा वेळेस जे वलॅग्रोचं केंडल रूट भेटतं किंवा वंड्या वलॅग्रोचं केंडल रूट एकरी दोन लिटर वापरलं किंवा एक किलो मायकोरायझा तुम्ही ड्रीपद्वारे दिला, या दोघांपैकी एकाचा वापर केला तरी चांगले रिझल्ट तुम्हाला भेटतील. मायकोरायझा भरपूर साऱ्या कंपन्यांचं भेटतं, पण मी सनेजचं नुकतंच वापरलं होतं, बरे रिझल्ट भेटले. तर ते जरी तुम्ही वापरलं तरी चालतंय. मग ह्या गोष्टींचा वापर तुम्ही करू शकता.
ते गोष्टी झाल्यानंतर मित्रांनो फ्लॉवरिंगमध्ये आल्यानंतर योग्य प्रकारे फ्लॉवरची हाताळणी केली पाहिजे. यासारखी बरेच सारे प्रोडक्ट, नवीन प्रोडक्ट आपण नेहमी ट्राय करतोय, तर ते प्रोडक्ट कुठले ट्राय करायचे ते दुरी फुटल्यानंतर आपण चर्चा करूया. तत्पूर्वी एक विषय, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा प्लॉट आता चालू आहे, काहींना प्रॉब्लेम हा येतोय की जर आता आम्ही नायट्रोजनची लेवल वाढवायला गेलो तर आमच्या प्लॉटला क्रॅकिंग येऊ शकते का? मित्रांनो वीस वीस एकोणावीस एकोणावीस सारख्या ग्रेडने बहुतेकदा जेव्हा तुमच्या प्लॉटवरती तीस पस्तीस फळ असतं यावेळेस क्रॅकिंग येत नाही, पण जास्त फळ असल्यास क्रॅकिंगची संभावना असू शकते. त्याच्यानंतर युरिया असेल किंवा अमोनिया असेल, आता युरिया आणि अमोनियामध्ये फरक काय आहे तर युरियामध्ये नायट्रोजनचं प्रमाण जे आहे ते सेहेचाळीस टक्के आहे आणि अमोनियामध्ये जे नायट्रोजनचं प्रमाण आहे ते तेहतीस टक्के आहे. मग हे दोघांचा वापर करताना एक काळजी घ्यायची आहे. हा वापर तुम्ही तेव्हाच करू शकता की जेव्हा तुम्हाला अर्धताटीचा प्रयत्न करायचा आहे किंवा तुमच्या प्लॉटवर फळ जे आहे ते अवेलेबल नाही. अशा वेळेस तुम्ही युरिया किंवा अमोनियाचा वापर दहा दहा किलो असा चार दिवसाच्या अंतराने दोनदा केला तर चांगला शेंडा तुमच्या प्लॉटला फुटवा जो आपण म्हणतो तो होऊ शकतो. याचं कारण असतं की जितक्या प्रमाणात पाहिजे तितक्या प्रमाणात नायट्रोजन अवेलेबल होतं, पण पिकावर फळ असताना अमोनिया किंवा युरियाचा वापर आपण करू शकत नाही. ही गोष्ट शेतकऱ्याने इथे लक्षात घेणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट, ज्या शेतकऱ्यांच्या प्लॉटवर आता चांगलं फळ आहे, प्लॉट चालू आहे, पण त्यांना आपला प्लॉट दीर्घकाळ टिकवायचा आहे, अशा शेतकऱ्यांनी मधून मधून कॅल्शियम नायट्रेटचा वापर करायचा आहे. कारण कॅल्शियम पिकाला जातं, जेणेकरून पिकाला चकाकी येते, पिकाला फुगवण होण्यामध्ये मदत होते. कॅल्शियमचे बरेच सारे फायदे एका व्हिडिओमध्ये तेवढं आपण बोलू शकत नाही. त्याच्यानंतर नायट्रोजन गेल्यामुळे पिकाचा जो शेंडा आहे तो चालू असतो आणि शेंडा चालू असल्यामुळे चांगल्या प्रकारे तुम्ही धुरीचं नियोजन करू शकता. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, असा प्रॉब्लेम येतो की जो गेरवा असतो तो पूर्ण प्लॉट खाऊन जातो, म्हणजे जो पाला आहे तो खालून तर वरपर्यंत खराब होतो. मग अशा स्थितीमध्ये चांगला बुरशीनाशकांचा वापर आपण इथं केला पाहिजे. जर चांगल्या बुरशीनाशकांचा वापर केला, शेंडा चालू ठेवला तर मी नक्कीच सांगतो, आता वातावरण थोडं साफ झालेलं आहे, कारण जो पाणी आधी पडत होता तो पाणी आता कुठेतरी थांबलाय, दव बादल वाढतंय. पण अशा वेळी जर तीन चार दिवसातून तुम्ही चांगलं कॉन्टॅक्ट फंगायसाईड वापरलं, त्याला जोडी चांगलं सिस्टमिक फंगायसाईड घेतलं आणि कधी मध्ये इन्सेक्टिसाइडचा इन्सेक्टिसाइडचा स्प्रे तुम्ही टाकत राहिलात, इन्सेक्टिसाइडचा स्प्रे टाकल्यामुळे जी पांढरी माशी असेल, फुलकिडे असतील, त्याचसोबत तुमचे जे थ्रिप्स असतील ते जर तुम्ही व्यवस्थितरित्या कंट्रोल ठेवले तर शंभर टक्के मी सांगतो तुम्ही व्यवस्थित दुरीचं नियोजन करू शकतात. आणि बाकी जर तुम्हाला काही अडचणी येत असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकतात की नेमकी धुरी फोडताना आम्हाला काय, तुम्हाला काय समस्या जाणवत आहे, शेंडा फुटत नाहीये, कोणत्या स्टेजमध्ये आम्ही ही गोष्ट करायला पाहिजे, या अडचणींना आपण कशा प्रकारे टॅकल करू शकतो. कारण तुमची प्रत्येक समस्या सोडवणं ही माझी जिम्मेदारी आहे आणि ते काम मी शंभर टक्के करेल. फक्त तुम्हाला जे प्रॉब्लेम्स येत आहे, त्याच्यानंतर येणारी अळी असेल किंवा बाकी सारे जे रोग असतील त्याच्याविषयी आपण चर्चा करूया की दुरीचं जे फ्लॉवरिंग असतं त्या फ्लॉवरिंगला काही प्रॉब्लेम्स येतात का, कोणत्या गोष्टी आहेत ज्या टेम्पटिंग आपण लक्षात घ्यायला पाहिजे, त्या सगळ्याच गोष्टी आपण व्यवस्थितरित्या वन बाय वन बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओ खूप मोठा होत आहे, आता या व्हिडिओची रजा घेतो. Stay tuned.